वेगळे रंग आयुष्याचे भाग पंधरा. आद्या, गप्प बस, हसू नकोस. ही मुलगी स्वतःला काय समजते? मला, या शर्व देशमुखला बोलते? हिंमत कशी झाली तिची? माझं फक्त नावच ऐकून भले भले गार होतात आणि ही एवढीशी मुलगी मला गप्प बसवते? बघून घेईल तिला. शर्व चिडून म्हणाला. भाई, मी म्हणालो होतो ना तुला, तू ओळखत नाही अजून अमूला ते. तुझी वाट लागणार, वाट पाहा तू. आदी हसतच म्हणाला. जा रे, माझी वाट लावणं एवढं सोपं नाही आहे. ते तर फोनवर बोललो म्हणून, समोर जर असती ना तर मग बघितलं असतं तू. शर्व म्हणाला. ते पण बघूच उद्या. पहिली डिनर डेट आहे तुझी उद्या. All the best. चल, मला शुभ्राचा कॉल येतोय. Good night Aadi. Good night Sharv. दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वजण ब्रेकफास्ट करत होते. मॉम, आज न आम्ही म्हणजे मी आणि शुभ्रा, भाई, अमू आम्ही सर्व डिनरसाठी बाहेर जाणार आहोत. म्हणजे अमू आणि शर्व भाईचं बोलणं पण होईल, तर मग चालेल ना गेलो तर? आदी म्हणाला. हो जा ना, चांगलंच आहे. आज जाऊन या, मग उद्यापासून पाहुणे येतील, मग नाही जमणार. आणि आज तू आणि शर्व दोघं मिळून शर्वची शॉपिंग पण करून घ्या. अमियाला पण विचार काही घ्यायचं असेल तर. अवंतिका. हो मॉम, जाऊ आम्ही. आणि अमूचं कॉलेज आहे, बिझी आहे ती, म्हणून तर डिनरला भेटायचं ठरलं ना. हो ना भाई? काय भाई, तू तर काहीच बोलत नाही आहे. आजोबा, तुम्हाला माहिती आहे का, काल न चक्क अमूने भाईला गप्प बसवलं. आपण कोणी जे नाही करू शकत ते अमूने चुटकीसरशी करून टाकलं. आदी म्हणाला. खरंच का रे? आनंद हसत म्हणाले. आदी, तुझं तोंड गप बंद ठेव, नाहीतर माझ्याहून वाईट कोणी नसेल. शर्व. तसं आदीने तोंड वाकडं केलं. सर्वांचा दिवस खूपच बिझी होता. कॉलेज संपल्यानंतर शुभ्राने समीरला पण डिनरबद्दल सांगितलं, पण तो एकटा यायला तयार नव्हता. म्हणून मग समीरसोबत मितलला पण डिनरसाठी इन्व्हाइट केलं. ठरलेल्या वेळी आणि ठरलेल्या ठिकाणी सर्वजण भेटलेत, अमूला सोडून. शुभ्राने शर्वसोबत समीर आणि मितलची ओळख करून दिली. समीर आणि मितल शर्वला पाहून थोडे घाबरलेच. म्हणजे शर्वची ती करारी नजर, त्याची बोलण्याची पद्धत, सर्व कसं समोरच्यावर छाप सोडून जाणारं होतं.
शर्वसारखा आर्मीमॅन समोर असताना समीरची तर धांदल उडाली होती. सर्वजण अमूची वाट पाहत होते. आधी, आठ वाजत आल्याय, कुठं राहिल्यात या मॅडम? तू तर म्हणाला होता ना तिचा सात वाजता क्लास संपतो, मग अजूनपर्यंत का नाही आली ती? शर्व, हो भाई, तेच तर, आतापर्यंत तर यायला हवी होती. शुभ्रा, कॉल करते ना तिला. आधी म्हणाला. अरे केला होता मी कॉल, पण तिने रिसीव्ह नाही केला. शुभ्रा, हम्म, कुणाच्या वेळेची या मुलीला बिलकुल पर्वा नाहीये. काल पण तसंच आणि आज पण तेच. मला हे असं कोणाची वाट पाहणं बिलकुल आवडत नाही. शर्व चिडून म्हणाला. येईलच भाई ती एवढ्यात, प्लीज तू चिडू नको. आधी, बस अजून दहा मिनिट वाट पाहणार आहे मी, त्यानंतर डिनर ऑर्डर करावा लागेल. शर्व कोणी काही बोलणार तोच समीरचा मोबाईल रिंग झाला. तो दोन मिनिट फोनवर बोलला आणि म्हणाला, मी आलोच पाच मिनिटात. समीर. समीर, आता तू कुठे चाललास? अमू आली नाहीये अजून, त्यात तू पण जातोय. आधी म्हणाला. अहो जीजू, आलोच मी लगेच, इम्पॉर्टंट आहे जरा. समीर म्हणाला. समीर, काय झालं? मित्तलने विचारलं. काही नाही ग, माझं नेहमीचंच काम, आलोच मी. समीर हसत म्हणाला. समीर गेल्यावर, मित्तल, काय झालं? शुभ्राने हळूच विचारलं. अमूने काहीतरी राडा केलाय, त्याचसाठी गेलाय तो. मित्तलने पण हळूच सांगितलं. शुभ्राने डोक्याला हात लावला. ही मुलगी न कधीच सुधारणार नाही. इकडे समीर धावत पडतच हॉटेलच्या पार्किंगमध्ये पोहोचला. तिथे अमू दोन मुलांना लाथाबुक्क्यांनी मारत होती. ती मुलं हात जोडून माफी मागत होते, तरी अमेया काही थांबत नव्हती. ते पाहून समीरने पटकन अमेयाला कमरेत पकडून मागे ओढलं. अगं काय करते तू? सोड त्यांना, मरतील ते दोघे. आत सर्व तुझी वाट पाहताय आणि तू इथे काय मारामारी करतेय? समीर चिडून म्हणाला. सम्या, सोड मला. या मुलांना न मारायलाच पाहिजे. मला पाहून सिटी वाजवत होते साले. तरी हे दोघेच हातात आले. एक अजून होता, तो पळून गेला हरामी. अमू म्हणाली. अमू बेबी, शिवी नाही, शिव्या देणं वाईट असतं. चल आत आणि अवतार ठीक कर जरा, कशी दिसतेय? तुझा होणारा नवरा आत बसलाय, जरा तर मुलींसारखं तयार होऊन यायचं. समीर म्हणाला. त्यावर अमूने फक्त एक लूक दिला. हो झालं, आला मॅडमला राग. जरा काही बोललं की राग यायलाच पाहिजे. डोक्यावर बसली तू आमच्या. चल हा हँकी घे आणि चेहरा पुस, केस पण व्यवस्थित कर जरा. समीर चढ्या आवाजात म्हणाला.
थोडं लाडात येऊन, तू मला रागवतोय? मी बोलणारच नाही तुझ्याशी. आणि तूच तर नेहमी म्हणतो मी कशी पण राहिली तरी छान दिसते. अमू, हो ग माझे आई, तू आता पण छानच दिसते, पण आज शर्व जिजू आहेत ना, त्यासाठी बोललो मी. बरं चल, खूप लेट आहेस तू. समीर, हं चल. अमू, बाय the way, Sharv जिजू भारी हं एकदम, काय हँडसम आहेत ते, भारी एकदम जेम्स बॉन्ड, मी तर फॅन झालो त्यांचा, समीर म्हणाला. त्यावर अमूने तोंड वाकडं केलं. ते आत आले तसं तो तिसरा मुलगा त्यांच्या मागे आला आणि तो मागून अमूला मारणार तोच अमूने पटकन मागे फिरून सरळ पायाने मारलं आणि परत फिरून त्या मुलाच्या पायामध्ये मारलं. तसा तो मुलगा पाय पकडून मोठ्याने ओरडू लागला. त्या गोंधळाने सर्वजण त्यांच्याकडे पाहू लागले. शर्वचं आधीपासूनच अमूकडे लक्ष होतं. तिची फायटिंग स्किल बघून तो चांगलाच इम्प्रेस झाला. आदित्य पटकन उठून तिथे गेला. त्याने आणि समीरने दोघांनी मिळून तो गोंधळ मिटवला आणि ते अमूला घेऊन बाकी लोक बसले होते तिथे आले. शर्व एकटक अमेयाकडे पाहत होता. ती आज कालपेक्षा वेगळ्याच लुकमध्ये होती. काल ती एकदम क्यूट मुलगी दिसत होती आणि आज black jeans, white T shirt आणि ब्लॅक जॅकेटमध्ये खूपच हॉट दिसत होती. त्यात तिचे अर्धे केस मोकळे होते. त्याची नजरच हटत नव्हती तिच्यावरून. त्या क्षणी तिला पाहून त्याला फील झालं की त्याला हवी तशीच ती आहे. एकदम बिनधास्त, संकटकाळी स्वतःला आणि बाकीच्यांना पण सेफ ठेवणारी, अन्याय सहन न करणारी आणि खूपच इनोसंट आणि दिसायला तर लाजवाबच. शर्वचं असं अमूकडे एकटक बघणं तिथे असलेल्या सर्वांना समजलं, पण कोणीच काहीच बोललं नाही. समीरने मितलला हलकेच इशारा करून तो गालातच हसला. तशी मितल पण हसली. त्या दोघांना हसताना पाहून अमूने डोळे बारीक केले. ती त्यांना काही बोलणार तोच तिचं लक्ष शर्वकडे गेलं. तो अजूनही तिलाच बघत होता. तेव्हा तिला क्लिक झालं समीर आणि मितल हसत का आहे ते. ती जरा वैतागलीच. तिला चांगलंच माहिती होतं आता ही दोन माकडं त्यांचा पूर्ण बदला घेणार. अमू आदित्यला हळूच म्हणाली, जीजू, तुमच्या भावाला डोळ्यांचा काही इंटरनल प्रॉब्लेम आहे का? नाही म्हणजे जेव्हा पाहावं तेव्हा असंच एकटक पाहत असतात. हे असं सर्व मुलींना पाहत बसण्याची सवय तर नाही ना यांना? अमू, असं नाहीये पिल्लू, काही काय बोलते. भाईने कोणत्या मुलीकडे स्वतःहून पाहिलेलं आजपर्यंत आठवत नाही मला, तुला सोडून. आदी हसत म्हणाला. मग हे काय आहे? किती वेळ झाला पाहतच बसलेत. काल पण असंच केलं यांनी.
आणि मला पाहायला मला काय शिंग आलेत का? अमू, वेडी, अगं तू स्पेशल आहेत आता भाईंसाठी. आजपर्यंत कितीतरी मुलींना जे जमलं नाही ते तू एका दिवसात करून टाकलं. आदी, हो का? पण असं काय केलं मी? अमू विचार करत म्हणाली. तू शर्व देशमुखला पाडलंस ना प्रेमात तुझ्या. आदी हसत म्हणाला. जीजू, मस्करी नका करू. ते दोन माकडं आहेत अजून मला हैराण करायला. प्लीज तुम्ही तरी नको. अमू, अगं मी खरंच सांगतोय, कुणीही सांगेल त्याच्याकडे पाहून. माझ्या भावाचं तापचार्य भंग केलंस तू. आदी हसत म्हणाला. जीजू, मी बोलणारच नाही तुमच्याशी. कट्टी. तुमच्या भावाला जागं करा. अमू म्हणाली. भाई, ए भाई. आदीने हसतच शर्वला हाक मारली. अं? शर्व, काय झोपलास का म्हटलं? आदी अजूनही हसतच होता. काही काय बोलतो असं आदी, मी तुला झोपलेला दिसतोय? शर्व, अरे मला नाही, या अमूला वाटलं की तू झोपलाय म्हणून तीच म्हणाली तुला उठवायला. आदी म्हणाला. आदित्याचं बोलणं ऐकून सर्वजण अमूकडे पाहू लागले. खरं तर सर्वांना हसायला येत होतं, पण हसले असते तर अमूच्या हातचा फटका खावा लागला असता, म्हणून सर्व शांत होते. चला आता ऑर्डर करूया का डिनर? भूक पण लागली आहे आणि अमू पण आली आहे, शुभ्रा म्हणाली. हो वेटर. आदीने वेटरला हाक मारून बोलावले आणि सर्वांना विचारून जेवण ऑर्डर केलं. शर्व शांत बसला होता, पण बाकीच्यांची मात्र बडबड चालू होती. डिनर यायला वेळ होता थोडा. तो शर्वला कोणीतरी दिसले तसा तो उठला आणि म्हणाला, हे गाईज, मी आलोच पाच मिनिटात. आणि कुणी बोलायच्या आत उठून पण गेला. त्याला असं जाताना पाहून, जीजू, हे मॅटर काही वेगळंच दिसतंय मला, अमू म्हणाली. म्हणजे? आणि कसलं मॅटर? आधीला काही कळलं नाही. तुमच्या भावाचं, अमू म्हणाली. अमू, काय चाललंय तुझं? मघाचपासून बघते मी, तू सारखी शर्व भाईंबद्दल नको ते बोलतेस. आज आपण सर्व तुम्ही दोघांनी एकमेकांना नीट ओळखावं, समजून घ्यावं म्हणून भेटलो आहे, पण ते सोडून तुझं दुसरंच चाललंय. शुभ्रा, ए दी, तू मला नको बोलू हं. मला काही नाही बोलायचं आहे. पटकन जेवण करा आणि चला घरी, झोप येते मला खूप, अमू म्हणाली. अमूचं बोलणं ऐकून सर्वांनीच डोक्याला हात लावला. ओ गॉड, या मुलीचं काहीच नाही होऊ शकत, समीर म्हणाला. अमू बेबी, असं काय करतेय? जरा जिजूंकडे बघ, किती हँडसम आहेत ते. तुझं लग्न होणार आहे त्यांच्यासोबत. तुम्ही फर्स्ट टाइम भेटतात आणि तुला झोप येते आहे म्हणजे सिरियसली तू वेडी आहेस. मित्तल म्हणाली. तू गप ग, जास्त शहाणपणा नको करूस.
एकतर मला भूक लागली आहे, त्यात हे जेवण येत नाही आहे. अमू. इकडे शर्व बाहेर येऊन कोणाशी तरी वाट पाहत होता. दोन मिनिटात एक माणूस त्याच्याजवळ आला आणि त्याला सॅल्यूट करत हॅलो म्हणाला. निशिकांत, ऑफ ड्युटी आहे मी, सॅल्यूट कशाला करतोस? शर्व. ऑफ ड्युटी असलो तरी सिनियर आहात सर तुम्ही माझे, निशिकांत म्हणाला. ओके, मग मी दिलेलं काम झालं का? शर्वने विचारलं. हो सर, एका दिवसात पूर्ण तर नाही, पण बऱ्यापैकी माहिती मिळाली आहे. आज पूर्ण वेळ मी मागेच होतो, आता इथे आलो तोपर्यंत, निशिकांत म्हणाला. हं, बोल. शर्व. पूर्ण नाव अमेया नितीन महाजन, एज नाईन्टीन सुरू, शिक्षण फर्स्ट इयर. तो बोलत होता तर त्याला थांबवून, अरे हे सर्व माहिती मला, जे माहिती नाही ते सांग, शर्व म्हणाला. आता तुम्हाला काय माहिती आहे ते मला कसं माहिती ना, निशिकांत विचार करत म्हणाला. अरे म्हणजे बेसिक सर्व माहिती आहे, पण आतली माहिती जी जास्त कोणाला माहिती नसते ती, शर्वने सांगितलं. ओ ॲक्च्युली सर, तो काही बोलेल तो शर्वचा मोबाईल रिंग होतो. हं, आलोच दोन मिनिटात. निशिकांत, मला जावं लागेल आता. तू एक काम कर, इथेच डिनर करून घे, मग बोलू आपण, okay? Sharva. Okay sir. Nishikant. Sharva आत येऊन सर्वांना जॉईन होतो आणि मुद्दामून अमेयाच्या बाजूला येऊन बसतो. काय भाई, कुठे होतास इतका वेळ? अमूला भूक लागली केव्हाची, आदी म्हणाला. ओ सॉरी हं, माझ्यामुळे लेट झालं. प्लीज सुरू करा ना जेवण, शर्वने सांगितलं. सर्व शांततेत जेवण करत असतात. सर्व जरा जास्तच शांत असतात हे शर्वला जाणवतं. काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का? नाही म्हणजे एवढी शांतता, शर्व म्हणाला. जेवण शांततेतच करायचं असतं. आर्मीत असल्यावर एवढी छोटी गोष्ट माहीत नाही लोकांना, अमू म्हणाली. अमूचं बोलणं ऐकून सर्व तिच्याकडे आश्चर्याने बघायला लागले. अमू, असं बोलतात का? विचार करत जा बोलण्याच्या आधी, शुभ्रा रागावून म्हणाली. तसं अमूने तोंड वाकडं केलं. डायरेक्ट माझ्याशी बोललं तरी चालेल मला अमेया. नाही म्हणजे तुझी चिडचिड कमी तरी होईल आणि मला आवडेल बरं तू तुझा राग माझ्यावर काढलेला, शर्व म्हणाला. शर्वच्या बोलण्याने वातावरण बऱ्यापैकी निवळलं. अमूला सोडून सर्वजण डिनर एन्जॉय करत होते. अमेयाचा मूड अचानकच खराब झाला होता. ती आतल्या आत धुसफुसत होते. सर्वांचं जेवण झालं तसं मितलला लेट होईल म्हणून समीर आणि मितल लगेच निघाले.
ते दोघे गेल्यानंतर शर्वला कॉल आला तसा तो थोडा बाजूला जाऊन बोलू लागला. दी, चल ना आपण पण निघूया. अमू म्हणाली. ए, कुठं निघालीस? ज्यासाठी डिनर प्लान केला होता ते तर झालंच नाही आणि तू निघायच्या गोष्टी करतेस. आदी, जीजू रोज तर बोलतात तुम्ही दी सोबत आणि लग्नानंतर कायम सोबतच असणार आहे ना तुम्ही? मग तेव्हा बोला किती पण वेळ. आता उशीर होईल, अमू म्हणाले. तिचं बोलणं ऐकून आदी डोक्याला हात लावतो. अगं पिल्लू, मी आमच्याबद्दल नाही म्हणत आहे ग. सोड, तुला सांगून काही फायदा नाही आहे. शुभ्राकडे वळून, आपण चल इथून. आणि हो अमेया मॅडम, कमीत कमी अर्धा तास तरी आम्हाला डिस्टर्ब नको करू प्लीज. बोल भाईशी. आदी म्हणाला. जीजू. अमू, काय चाललंय अमू तुझं? थोडा वेळ नीट बोललीस तर प्रॉब्लेम होणार आहे का काही? ते बघ भाई आलेत, आम्ही आहोत बाहेर, तुम्ही बोला जरा वेळ. शुभ्रा. शर्व अमूजवळ येऊन बसला. हे दोघं कुठे गेलेत? शर्व म्हणाला. ते गेलेत गुटरगू करायला. अमू तोंड वाकडं करत म्हणाली. व्हॉट गुटरगू? शर्व विचार करत म्हणाला. अमू विचित्र नजरेने शर्वकडे बघते. तिचं तसं बघणं बघून शर्व तिला म्हणतो, काय झालं? अशी का बघते माझ्याकडे? काही लागलाय का माझ्या चेहऱ्याला? नाही. मी निघू का? मला घरी जायचं आहे. दीला जिजू सोडतील घरी. अमू म्हणाली. एवढी काय घाई आहे घरी जायची तुला? मला घाबरते आहे की माझ्याशी बोलायचं नाही आहे? मला जाणून घ्यायचं आहे की तू माझ्याशी लग्न का करते? शर्व, हे बघा, घाबरत तर मी माझ्या आईला सोडलं तर कोणालाच नाही, त्यामुळे तुम्हाला घाबरण्याचा प्रश्नच येत नाही. आणि आता होताय ना लग्न, मग सोडा ना, कशाला विनाकारण त्याच विषयावर बोलायचं? असंही लग्न झालं की लगेच दुसऱ्या दिवशी तुम्ही जाणार आहेत, मग काय फरक पडतो आहे तुम्हाला कोणाशी लग्न होतंय आणि का होतंय ते? आपल्याला फक्त पूजाविधी करायच्या आहेत, बाकी काही फरक पडणार नाही आहे आपल्या दोघांच्या लाईफमध्ये. सो जस्ट चिल यार. अमू, ओके, म्हणजे तुला पक्की खात्री आहे की मी एकदा तिकडे गेल्यावर परत नाही येणार ते? हं? शर्व, असं कुठं म्हटलं मी? अमू, तू असं डायरेक्ट म्हणाली नाही, पण तुझ्या बोलण्याचा अर्थ तोच होतो ना. I mean लग्न झालं तरी लाईफमध्ये काही फरक पडणार नाही वगैरे. शर्व म्हणाला.
हे, एक मिनिट. माझ्या बोलण्याचा चुकीचा अर्थ काढताय तुम्ही. मी माझ्यासाठी म्हणून तुम्ही परत येऊ नये असा विचारच नाही करू शकत. म्हणजे तुमच्या फॅमिलीचं तुमच्यावर खूप प्रेम आहे आणि माझ्या आनंदासाठी मी त्यांचा मुलगा परत येऊ नये असं कसं म्हणेल? अमू, ओके, म्हणजे तू मान्य करते की तुझा आनंद माझ्यासोबत नाही आहे. मग मी तेच विचारलं, का करते हे लग्न? शर्व, अरे यार सोडा न, काय तेच घेऊन बसलाय. चला, मला आईस्क्रीम खायचं आहे. होणारी बायको आहे मी, तुमची ही इच्छा तर पूर्णच करू शकता ना माझी? अमू म्हणाली.
अमूचं बोलणं ऐकून शर्वने हळूच तिचा हात त्याच्या हातात घेतला आणि म्हणाला, तुझी इच्छा असेल तर मी तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करू शकतो. आईस्क्रीम तर काहीच नाही. चल शर्व. अमूने तिचा हात त्याच्या हातातून काढून घेत म्हटलं, हो चालेल ना, पण लांबून हं, प्लीज. म्हणजे? शर्व म्हणाला. काही नाही, ते असंच. अमू मनातच म्हणाली, मी जर काही म्हटलं आता यांना तर दी आणि जिजू रागवतील मला, त्यापेक्षा नको, चला लवकर. शर्व तिच्या बोलण्याचा विचार करत तिच्यासोबत जातो. ते बघा, दी आणि जिजू पण आलेत, त्यांच्यासाठी पण घ्या आणि एक एक्स्ट्रा घ्या हं. अमू म्हणाली. ओके, पण एक्स्ट्रा का? शर्व, तुम्ही घ्या ना फक्त, प्रश्न कशाला विचारतात? अमू. शर्व काही न बोलता फक्त नाहीमध्ये मान हलवतो आणि आईस्क्रीम घ्यायला जातो. तो आईस्क्रीम आणून अमियाच्या समोर पकडतो. तसं अमू त्यातलं एक आईस्क्रीम घेते आणि थोडं बाजूला जाते. ती कुठं जाते हे शर्व पाहतो तर ती निशिकांत उभा असतो तिकडे जात असते. ते पाहून शर्व पण तिच्या मागे जातो. हॅलो सर, माझं नाव तर माहितीच आहे ना तुम्हाला? हा आईस्क्रीम तुमच्यासाठी. आज खूपच गरमी होते ना म्हणून. आणि आज दिवसभर माझ्या मागे भटकून दमले असणार ना तुम्ही? सॉरी हं, जरा जास्त फिरवलं मी तुम्हाला. बाय the way, एका आर्मी ऑफिसरला एका सामान्य मुलीची इन्फो काढणं जरा विचित्रच आहे ना? पण काय करणार ना, सिनियरने सांगितलं म्हटल्यावर मग. हो ना मिस्टर निशिकांत शिंदे? अमू. अमूचं बोलणं ऐकून निशिकांत आणि शर्व दोघेही बघतच राहिले. मग कळलं का माझ्याबद्दल सर्व? अमू चिडून म्हणाली. सॉरी मॅम, पण तुम्ही मला कोणी दुसरं समजाहात. निशिकांतने केविलवाणा प्रयत्न केला स्वतःला सावरायचा.
खोटं बोलण्याची काही गरज नाहीये. मला सकाळीच घरातून निघाले तेव्हाच कळलं होतं. सो यापुढे असलं काही करायचा प्रयत्न नका करू, नाहीतर समोरच्याला सरळ करणं मला व्यवस्थित येतं. शर्वकडे वळून, आणा ते आईस्क्रीम इकडे, मी घेऊन जाते. आणि डिनरच्या वेळेला उशीर केला तसं करू नका. अमू तोंड वाकडं करून म्हणाली.
अमेया, सॉरी, म्हणजे ते. शर्वचं बोलणं मध्येच तोडत. मी काही म्हटलं का तुम्हाला? काही एक्सप्लेन करायची गरज नाहीये. या तुम्ही नंतर, मी जाते आता. अमू. अमू तिथून गेल्यावर, सर हे काय होतं? आणि यांना कसं कळलं मी यांना फॉलो करत होतो ते? म्हणजे तुम्ही तयार केलं आहे सर मला. तुमच्या हाताखाली शिकलोय मी सर्व. आजपर्यंत एकदाही मी पकडलो गेलो नव्हतो सर. आणि या कॉलेज गर्लने मला पकडलं? आणि महत्त्वाचं म्हणजे माझं नाव पण कसं कळलं यांना? निशिकांत. निशिकांत, हे अमेया नावाचं पाणी काही वेगळंच दिसतंय. She is so sharp. सांभाळून राहावं लागणार असं दिसतंय. हं, म्हणजे मज्जा येणार लाईफमध्ये माझ्या. शर्व हसत म्हणाला.
सर तुम्ही हसत आहात? आपण हरलो आहोत सर, शत्रूने पकडलं आहे आपल्याला. निशिकांत, आपण नाही रे, तू पकडला गेलाय. आणि हरायचं म्हणशील ना तर खरंच हरलोय रे मी स्वतःला. शर्व हसत म्हणाला. सर? निशिकांत आश्चर्याने म्हणाला. होणारी बायको आहे माझी. शर्व, काय खरंच? पण sir, she is only nineteen. Nishikant, yeah I know that, but now she is mine. Sharv, oh congratulation sir. आता मग मी जाऊ शकतो ना घरी? निशिकांत, जाशील रे, चल तुला माझ्या फॅमिलीची ओळख करून देतो. शर्व, अहो सर पण. निशिकांत, चल रे. शर्व निशिकांतला घेऊन सर्वांजवळ आला. काय रे भाई, काय चाललंय तुझं? अमूला एकटीला सोडून कुठं गेला होतास? आदी, इथेच होतो रे, आणि तिला सोडण्याचा तर आता प्रश्नच येत नाही. शर्व म्हणाला. म्हणजे? आणि हे कोण? आदी, अरे माझ्या बायकोला कशी सोडेल मी? आणि हो, हा निशिकांत माझा ज्युनियर आहे आणि हा खूप चांगला ऑफिसर आहे बरं. आणि निशिकांत, हा माझा लहान भाऊ आदित्य आणि ही त्याची होणारी बायको शुभ्रा. आणि अमेयाला तू तर तू ओळखतोच. शर्व, हो, हॅलो एव्हरीवन. निशिकांत, हॅलो, प्लीज बसा ना तुम्ही. आदी, नको, मी निघतोय आता. हो ना सर आणि मॅम, सॉरी खरंच, आणि thanks for ice cream. तुम्हाला भेटून मला खरंच खूप छान वाटलं. Okay, bye. Bye sir. Nishikant. त्यावर अमूने फक्त स्माईल दिली. या, बाय. शर्व म्हणाला. भाई क्या बात है हं, खूपच खुश दिसतोय. आदी, आहेच रे मी खुश, म्हणून तर दिसतोय. शर्व म्हणाला. हो, पण कारण काय ते तर सांग. आदी, ते माझं आणि माझ्या बायकोचं सिक्रेट आहे. शर्व, काय? ए अमू, काय केलंस पिल्लू तू माझ्या भावासोबत? म्हणजे जो कालपर्यंत लग्नाच्या नावाने गळा काढत होता तोच आज बायको बायको करून तुला मिरवतोय. आदी विचार करत म्हणाला. जीजू. अमू चिडून म्हणाली. बाप रे, घाबरलो ना मी. शुभ, तुला काय वाटतं ग? आदी, कशाबद्दल? शुभ्राने विचारलं. अगं, या आताच न्यू न्यू झालेल्या लवबर्डबद्दल. आदी, मेड फॉर इच अदर, एकदम परफेक्ट. शुभ्रा, दी, तू पण काय जिजूचं ऐकून काही पण बोलते आहे? तुम्हाला वाटतंय तसं काही नाही आहे. प्लीज, मस्त चाललंय माझं, मला विनाकारण माझी लाईफ खराब नाही करून घ्यायची. अमू म्हणाली. असं ठरवून काही होत नसतं. ज्या काही गोष्टी होणार असतात त्या होतातच. सो आपण प्रत्येक गोष्टीसाठी प्रिपेअर राहायला हवं. शुभ्रा म्हणाली. ओके, समजलं. आता घरी जाऊया का? अमू वैतागून म्हणाली. हो जाऊया. तुझ्या बाईकची की मला दे, मी आणि शुभ बाईकने येतो.
येतो.
तू भाईसोबत जा. आदी म्हणाला. कशाला उगाच तुम्ही येताय, मी आणि दी जातो ना सोबत, काही प्रॉब्लेम नाही आहे. अमू, ए बाई ऐक ना, अगं आज नंतर डायरेक्ट लग्नात भेटू आम्ही, बाईकवर तेवढाच वेळ सोबत मिळेल आम्हाला. यार समजून घे ना जरा. आदी, घ्या की. शर्वकडे वळून, ओ हॅलो, आता चलताय तुम्ही की तुम्हाला स्पेशल आमंत्रण द्यावं लागेल इथून निघण्याचं? पुढे जाते मी, लवकर या. अमू असं बोलून तिथून निघून गेली. स्टोरी कशी वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. स्टोरी आवडत असल्यास लाईक करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.